त्यावेळेस फक्त असताना विष्कारात आहे तो त्या ठिकाणी ठेवला जातो विष बाधा झाली असेल तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे मी त्या ठिकाणी मानतो पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असणाऱ्या त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे इतिहास असणारा पॅथोलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाच नाही असं मी त्या ठिकाणी मानतो तिथे असणार तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे का नसाला मार लागलाय का त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागलाय का त्याचे जे वेगवेगळे अवय आहेत त्या अवयाला मार लागलाय का हे या क्लिनिकल याच्यामधनं म्हणणं क्लिनिकल फॉरेन्सिक मैंने दिखो सरकार ने आता या हाथी गोषी अवलबा पाजे अस मजा सरकार के लिए विनंती आई वड़िला्य रूप है बॉडी आता मिलू शकत नहीं फोटोग्राफ जी है फोटोग्राफ वरन